कितीही प्लॅन करा, कितीही विचार करा, मग रात्र रात्रभर जागून जरी प्लॅन केला आणि विचार करत बसलं तरी काहीच अचीव करता येत नाही. जर काही अचीव करायचं असेल ना, तर ज्या विचार केलेला आहे, जो प्लॅन केलेला आहे, त्याच्यावर कृती करावी लागते. आणि कृती जी असते ना, ती कृतीच फक्त यशाकडे घेऊन जाऊ शकते. फक्त विचार करून आणि प्लॅन करून काही अचीव करता येत नाही. जे प्लॅन केलेला आहे, जो विचार केलेला आहे, त्यावर कृती करणं आणि आउटपुट घेऊन येणं, आउटपुट मिळालं की यशाकडे जाता येतं. म्हणजे आपल्याला जे अचीव करायचं आहे त्या त्या दिशेने वाटचाल करता येते. त्यासाठी ना महत्त्वाचं जर काय असेल ना, फक्त कृती महत्त्वाची आहे. फक्त कृतीशून्य विचार आणि कृतीशून्य प्लॅन कधीच यशाकडे घेऊन जात नाही. त्यामुळे जो पण प्लॅन केलेला आहे, जो पण विचार केलेला आहे, त्याच्यावर कृती करणं जास्त महत्त्वाचं असतं. कृतीतूनच यशाकडे जाण्याची एक दिशा मिळते.